नमस्ते, Hotel Zanzanit Mejwaniतून दिवाळीच्या खूप खूप शुभेच्छा. खूप दिवस झाले आपला व्हिडिओ झालेला नाहीये का तुम्ही आजारी होते, दोन महिने झाले व्हिडिओ झालेलाच नाही. मला चिकनगुन्या झाला होता, अजून पण माझे हातपाय खूप दुखत आहेत. आता थोडं थोडं जरा बरं वाटतंय, म्हणून म्हणलं चला आज दिवाळीचं आपण साध्या पोह्याचा चिवडा बनवूया. आता साधा पोह्याचा चिवडा बनवण्यासाठी लागणारे साहित्य पाहूया. शंभर ग्रॅम सुकं खोबरं आहे, त्याचे काप केलेले आहेत. दोनशे ग्रॅम काजू तुकडा आहे, चारशे ग्रॅम शेंगदाणे आहेत, चारशे ग्रॅम पंढरपुरी डाळ आहे, तीन चमचे धने आहे, दोन चमचे जिरे आहे, दोन चमचे बडीसोप आहे, एक चमचा ओवा आहे, वीस मिरी आहे, दोन चमचे चाट मसाला आहे, एक चमचा हळद आहे, एक चमचा हिंग आहे, एक चमचा काळं मीठ आहे, चवीनुसार साधं मीठ आहे, सायट्रिक ॲसिड दोन चमचे, पिठी साखर तीन चमचे, पन्नास ग्रॅम लसूण आहे, दहा बारा हिरव्या मिरच्या आहेत त्या आपण कापून घेतलेल्या आहेत, कढीपत्त्याची पन्नास पानं आहेत, चार चमचे मिरची पावडर आहे आणि एक किलो पोहे. याचा आपल्याला चिवडा बनवायचा. आपल्याला प्रथम पोहे तळून घ्यायचे. तेल दाखवलं नाही मी, कढईमध्ये टाकल्यावर सांगते तुम्हाला तेल किती आहे. आता पोहे तळायचे म्हणल्यावर तेल जास्तीच लागतं, म्हणून तेल थोडं मी जास्तीच ठेवलेलं आहे. तेल गरम झालेलं आहे आता. तर आपल्याला हे साधे पोहे तळून घ्यायचे. तेल चांगलं कडक तापलं पाहिजे. तेल तापलं नाही तर पोहे खुलत नाही. हे बघा किती छान तळले गेलेत लगेच, तेल जास्त तापलेलं आहे तर. झारा पण, झाऱ्याचे होल पण मोठे मोठे आहेत, त्याच्यामुळं तेल पण राहणार नाही पोहेमध्ये. पोहे आपले तळून झालेले आहेत. आता आपल्याला शेंगदाणे तळून घ्यायचे.
तेल गरमच आहे म्हणून म्हणलं आता ह्या कढईतच तळून घेऊया. या पोह्याचा चिवडा पण एकदम लक्ष्मीनारायण चिवडा कसा असतो त्या पद्धतीनेच ह्या पोह्याचा चिवडा होतो. काय काय भाजून पण टाकतात शेंगदाणे, पण भाजण्यापेक्षा तळून टाकलेले शेंगदाणे खूपच छान होतात चिवडा. शेंगदाणे आपले छान तळले गेलेले, एकदम सोनेरी कलर आलेला आहे. शेंगदाणे काढून घेऊया. तर आपल्याला पंढरपुरी डाळ तळून घ्यायची आहे. तेल जरा थंड झालेले आहे म्हणून थोडा गॅस वाढवलेला आहे. पंढरपुरी डाळ पण आपली तळून झालेली आहे, त्याचा पण कलर बदललेला आहे, त्याचा स्वाद पण येतोय. तर आपल्याला खोबरं भाजून घ्यायचे. खोबऱ्याला एकदम बारीक गॅस केलेला आहे. खोबरं पण भाजून झालेलं आहे आपलं. पातळ काप असल्यामुळं लगेच ते भाजले गेलेले आहे.
तर आपल्याला काजूचे तुकडे तळून घ्यायचे. काजू पण तळून झालेले आहे. हिरवी मिरची तळून घ्यायची आपल्याला. मी हे सगळं लोखंडी कढईमध्येच तळलेलं आहे. थोडं लोखंड पण लोह पण आपल्या पोटामध्ये गेलं पाहिजे, शरीरामध्ये गेलं पाहिजे. मिरची पण आपल्याला एकदम कडक तळायची आहे. हिरवी मिरची पण आपली चांगली तळून झालेली आहे. आता आपल्याला लसूण तळून घ्यायचं आहे. लसूण मी आबडधोबड चेचलेला आहे खलबत्त्यामध्ये. लसणाचा कलर पण चेंज झालेला आहे. लसूण काढून घेऊया आपण. आता आपल्याला कढीपत्ता तळून घ्यायचा आहे. हा कढीपत्ता मी स्वच्छ धुवून सावलीतच सुकवलेला आहे.
कढीपत्ता पण एकदम कडक तळला गेला पाहिजे, नाहीतर चिवडा लूज पडण्याची शक्यता असते. कढीपत्ता एकदम कडक तळून झालेला आहे. आता आपल्याला चिवड्याचा मसाला भाजून घ्यायचा आहे. विकतचा दुकानातला चिवड्याचा मसाला मी आणलेला नाही, मी घरीच तयार करणार आहे चिवडा मसाला. आपल्याला चिवडा मसाल्यासाठी हे साहित्य भाजून घ्यायचे. बडीसोप, जिरी, ओवा, काळी मिरी आणि धने एवढं साहित्य भाजून घ्यायचे. आपले जिरे, ओवा, बडीसोप, धने हे भाजून झालेले आहेत. गॅस बंद करूया. आता आपल्याला आबडधोबड मिक्सरवर बारीक करायचे. थोडं थंड झालं की बारीक करायचे. ते भाजलेले थंड झालेले बारीक करूया. ते तळलेले पोहे मी एक टोपमध्ये टाकते, म्हणजे व्यवस्थित हलवता येईल. हे आपण सगळं साहित्य तळून घेतलेलं.
आपण चिवडा मसाला बारीक केलेला आहे. मिरची पावडर, सायट्रिक ॲसिड, मीठ, साधं मीठ आहे, काळं मीठ आहे, हिंग, हळद पावडर, आमचूर पावडर. पिठी साखर घेतलेली पण मी टाकणार नाही पिठी साखर. हे सगळं आपल्याला मिक्स करून घ्यायचंय. आपला साध्या पोह्याचा लक्ष्मीनारायण चिवडा तयार झालेला आहे. तुम्ही पण ह्या पद्धतीने करून पहा, खाऊन पहा, कसा झाला तो सांगा. आणि या व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, फॉलो करा. धन्यवाद.